सर्वप्रथम आज महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. एक मे हा महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून ओळखला जातो. तर अशा या महत्त्वपूर्ण दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि मी Kranti patil तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार करते. महाराष्ट्राचं नाव घेतलं कीच आपल्या अंगात आपलं रक्त उसळून उठते. ह्या महाराष्ट्राचा इतिहास, ह्या महाराष्ट्रात जन्मलेले सगळे शूरवीर यांचा इतिहास जर आपण आठवला तर खरंच आजही आपला ऊर अभिमानाने तेवढाच भरून येतो. संत ज्ञानेश्वरांपासून ते तुकाराम महाराजांपर्यंत, तसेच छत्रपती शिवाजी महाराज ते संभाजीराजे, फुले शाहू तसेच आंबेडकर यांच्या विचारांनी पावन झालेली ही माझी महाराष्ट्रभूमी. अशा या महाराष्ट्राचा खरोखरच खूप अभिमान व गौरव आपणा सर्वांनाच आहे. तर अशा या महाराष्ट्राबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे, कारण आपल्या महाराष्ट्रात असे कितीतरी रूढी, परंपरा, सण वार, चाली रीती, महाराष्ट्रातले पुरणपोळी असेल, पिठलं भाकरी असेल, इथं पास इथंपासूनचे सगळे खास असे पदार्थ, एवढेच नव्हे तर नृत्य, लावणी, आपलं संगीत असेल, ह्या सर्वच क्षेत्रात आपलं महाराष्ट्र अग्रेसर आहे. इथली संस्कृती आणि इथली संस्कृती या मातीत कशी अगदी दिमाखानं रुजल्यासारखी आपल्याला वाटते. तर आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्राला लाभलेला हा सह्याद्रीचा मजबूत असा कणा. तर अशा या महाराष्ट्राबद्दल काय आणि किती बोलावं. खरंच आज या महाराष्ट्र दिनानिमित्त मी आज महाराष्ट्र माझा ही माझी एक छोटीशी कविता घेऊन इथं हजर झालेली आहे. तर ऐका माझी ही कविता, महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा सुंदर संपन्न, महाराष्ट्र माझा सुंदर संपन्न, पुत्र या भूमीचे आम्हा अभिमान. महाराष्ट्र माझा सुंदर संपन्न, पुत्र या भूमीचे आम्हा अभिमान. संत विचारांनी पावन झालेली, संत विचारांनी पावन झालेली भूमी महाराष्ट्राची किती नटलेली. रांगा सह्याद्रीच्या पहा कनकर, रांगा सह्याद्रीच्या पहा कनकर, इथेच जन्मले सारे शूरवीर. शान महाराष्ट्राची राजे छत्रपती, शान महाराष्ट्राची राजे छत्रपती, भगवा फडके निळ्या आसमंती. ज्योत ही ज्योत ही क्रांतीची इथेच जन्मली, ज्योत ही क्रांतीची इथेच जन्मली, सारी स्त्री जात अशी उद्धरली. कपाळी नथ ही नाकात कपाळी चंद्रकोर, नथ ही नाकात कपाळी चंद्रकोर, शोभतो पदर असा डोईवर. संत कृष्णामाई वाहते सोबत, संत कृष्णामाई वाहते सोबत, तिचे आशीर्वाद शेती शिवारात. नसे काही उणे माझ्या महाराष्ट्रात, नसे काही उणे माझ्या महाराष्ट्रात, इथेच जन्मले कनक रहात. सदैव मिळावा महिमा गायाला, सदैव मिळावा महिमा गायाला, महाराष्ट्र माझा प्रणाम तयाला, महाराष्ट्र माझा प्रणाम तयाला. तर अशी ही माझी कविता ही कशी कशी वाटली तुम्हाला हे सांगायला मला विसरू नका. आणि कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एका नवीन कवितेसोबत भेटूया. धन्यवाद.